गाजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान जोखतो, तुफान शिवबा राजा, तुफान शिवबा राजा. शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी गडावर झाला. महाराजांनी ज्ञानोबा तुकारामांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ह्या महाराष्ट्राच्या मातीतून पहार काढून साडेचारशे वर्षांच्या गुलामगिरीवर प्रहार केला. शिवरायांनी आपल्या सवंगड्यांसोबत रायरेश्वराच्या साक्षीने स्वराज्य स्थापनेचे बीज रोवले. शिवनेरीवर शिवब जन्मला, तेज तयाचे झाकेना, फौज तयाची रणमर्दांची खेळ झुंजीत वाकेना, चिमण्या शब्दांची आणि शस्त्रांची वाढत राही धार, गरजे शिवबा हे राज्य माझे, जिंकून मी घेणार, जिंकून मी घेणार. शिवाजी महाराजांच्या जीवन चारित्र्याची आलोचना करणाऱ्या इंग्रजांना ते नेपोलियन आणि सिकंदर यांच्या योग्यतेचे योद्धे वाटले. पण महाराजांकडे स्वतःचे जीवनविषयक तत्वज्ञान होते. ते नेपोलियन जवळ नव्हते आणि सिकंदराजवळ नव्हते. तर महाराजांचे हे तत्वज्ञान आले तरी कुठून? तर त्यांची तत्वसंपन्न माता मासाहेब जिजाऊ, त्यांचे पराक्रमी वडील शहाजीराजे भोसले, त्यांना लाभलेले मार्गदर्शक आणि त्यांनी घडलेला स्व त्यांना घडलेला साधू संतांचा सहवास आणि त्यांनी केलेले स्वतःचे जीवन चिंतन याचा तो परिपाक होता. शिवरायांनी तब्बल साडेचारशे किल्ले जिंकून घेतले आणि सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली राज्याभिषेकाचा सुवर्ण दिवस उजाडला. सुवर्ण ओंजळ स्वातंत्र्याने हृदयाची केली, अतुलनीय शिवछत्रपतींची अतुल तुला झाली. सुवर्ण लक्ष्मी तोलून धरते पराक्रमाचा भार, अगणित कंठातून राजांचा घुमतो जय जयकार. मराठमोळी नौबत झाली हर्षाने बेभान, सप्तनद्यांचे जलस्वामींना घाली मंगल स्नान. विजय श्रीच्या ललकाऱ्यांनी अवघा परिसर नाहतो, विजय श्रीच्या ललकाऱ्यांनी अवघा परिसर नाहतो. शहाजीपुत्र शिवरायांचा राज्याभिषेक होतो, शहाजीपुत्र शिवरायांचा राज्याभिषेक होतो. शिवाजी महाराज जसे उत्तम सेनानी होते तसे उत्तम प्रशासकही होते. ते आपल्या पत्रात आपल्या सैनिकाला आदेश देतात की आदेश सैनिका थेट, ना तुटो भाजीचा देठ, अरे अशी राहू द्या जाग, लागो ना गवता आग, तानाजी पाहतो विघ्न टाळतो मुलाचे लग्न, हे कुठून येते सारे, ही गोष्ट आहे रे साधी, रयतेसाठी फक्त ही रायगडाची गादी. शिवाजी महाराजांच्या जीवनावर अनेक ग्रंथ लिहिले गेले, अनेक चित्रपटे काढण्यात आली, पण हा आभाळा एवढा देव माणूस कोणत्याही कलेच्या कुवेत सामावला नाही. शेवटी मी इतकेच म्हणतो, गगनभेदी नजर जयाची पहाडा समकाया, गगनभेदी नजर जयाची पहाडा समकाया, धगधगता सूर्य केसरी वंदितो प्रभू शिवराया, वंदितो प्रभू शिवराया.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजपती भूपती अश्वपती सुवर्णरत्न श्रीपती अश्ववधान जागृत अश्ववधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत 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 राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. राजा शिवछत्रपती महाराजांचा. नमो पार्वती पते. हर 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 हर. जय भवानी, जय शिवाजी.